पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानाविरोधात अमरावतीमध्ये धनगर बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालय येथे धडक देऊन समाज बांधवांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. यावेळी सोशल मीडियावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करणाऱ्या सुनील गोपाळ उभे यांच्या विरोधात अमरावतीमध्ये गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या संदर्भात फेसबुकवर आक्षेपार्ह, अश्लील व घाणेरडी पोस्ट करणाऱ्या पुणे येथील सुनील गोपाळ उभे यांचा निषेध करण्यासाठी आज सोमवारी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर सकल धनगर समाज एकवटल्याने दिसून आले. जी भाषा अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल उभे यांनी वापरली ती भाषा महाराष्ट्राची, मराठी समाजाची संस्कृती असू शकत नाही. हे महाराष्ट्रातील वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न होत आहे. त्याला आमचे तथाकथित नेते, राज्यस्तरावरील पदाधिकारी, सत्तेच्या दालनात राज्यपालासारखे जे लोक आहेत त्यांनी आमच्या महापुरुषाबद्दल अशीच भाषा वापरली. शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल सुद्धा आक्षेप व्यक्त केले होते. त्याचाच आदर्श घेऊन ही पिळावळ अशा प्रकारे आदर्शांना हीन लेखात अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल पहिल्यांदाच अशा प्रकारची टिप्पणी केली आहे. त्यामुळे सुनील उभेवर अमरावतीमध्ये सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी यावेळी धनगर समाज बांधवांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन केली. या दरम्यान धनगर समाज नेते व दैनिक विदर्भ मतदार संपादक दिलीप एडतकर यांच्यासह अनेक समाज बांधवांनी निषेध करत भावना व्यक्त केल्या.
अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल अत्यंत गलिच्छ, अश्लील, अश्लाघ्य टिप्पणी पुण्यातील एका उभे नावाच्या नराधमाने केली. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम धनगर संतप्त झालेला आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनला धनगर समाजाने तक्रार केलेली आहे. फेसबुकवर उभे नावाच्या त्या निचाने अहिल्यादेवी होळकरांबद्दल जी भाषा वापरलेली आहे ती भाषा या महाराष्ट्राची, या मराठी समाजाची संस्कृती असू शकत नाही. हे जे आजकाल असं वातावरण दूषित करण्याचा जो प्रयत्न होत आहे त्याला खरं म्हणजे आमचे तथाकथित नेते, राज्यस्तरावरील पदाधिकारी, सत्तेच्या दालनात पहुडलेले राज्यपालासारखे जे लोक आहेत त्यांनी आमच्या महापुरुषांबद्दल अशीच भाषा वापरली. मागे राज्यपाल कोश्यारींनी शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरले होते, सावित्रीबाई फुलेंबद्दल तशीच भाषा होती. त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुल्यांनाही त्यांनी सोडले नाही. शिवाजी महाराजांना हीन लेखताना काही लोकांचं महिमंडन त्यांनी केलं. रामदास नसते तर शिवाजींना अर्थ नसता, अशी भाषा राज्यपालासारख्या उच्चपदस्थ माणसाने वापरली आणि त्याचाच आदर्श घेऊन आता ही पिलावळ, ही कीटकं अशा प्रकारे आदर्शांना हीन लेखत आहेत. अहिल्यादेवी होळकरांना पहिल्यांदाच कोणी या भाषेत टिप्पणी केलेली आहे, कारण ती साध्वी, ती आमची आई आणि राजमाता, तिने या लोकांचं कोणाचं काय बिघडवलं, तिने जे काही विधायक कार्य केलं त्याला तोड नाही. प्रत्येक घाटावर माणसाला माणसासारखी वागणूक मिळावी म्हणून अहिल्यादेवी तेव्हा राबल्या, पूर्ण सत्ता त्यांनी राबवली. आणि असं असताना आज राज्यातील सत्ताधारी जे काही आहेत, जे होते, त्यांचा आदर्श घेऊन ही जी पिलावळ आहे ती आता पुन्हा मैदानात उतरली. आम्ही त्याचा निषेध करतो आणि त्या नराधमाविरुद्ध अमरावतीमध्ये गुन्हा दाखल करावा, कारण आम्हा अमरावतीकरांच्या, अमरावती जिल्ह्याच्या लोकांच्या ही भावना अत्यंत दुखावलेल्या आहेत. आम्ही अवमानित झालोत, आम्ही अपमानित झालोत आणि म्हणून ताबडतोब इथेही गुन्हा दाखल करावा अशी आमची प्रशासनाकडे मागणी आहे.